होते तुम्ही इकडं म्हणजे पेशंट घेऊन किती वर्षापूर्वी आले ते?
10 वर्ष झाले.
10 वर्षापूर्वी.
हो.
बरं बरं, 10 वर्षापूर्वी आले होते इथं.
हो.
बरं, आपण इथं ट्रीटमेंट केली, मेडिसिन औषधी दिले ना?
हो.
आता दारू पितात का ते?
आता दारू नाही पित.
किती वर्ष झाले दारू पित नाही?
दारू हो.
10 वर्ष होऊन गेले ना.
10 किती?
म्हणजे लगेच सोडली.
10 वर्ष होऊन गेले.
आपलं मेडिसिन चालू होते ना, तेव्हा दारू सोडून दिली त्यांनी. आणि स्वतः मेडिसिन घेतले.
अरे वा, चांगली गोष्ट आहे.
त्यांनी स्वतः सगळं जेवढं दिलं होतं ना, तेवढं पण मेडिसिन घेतले आणि 9 वर्ष झालं म्हणायचं. म्हणजे ते लगेच लगेच म्हणलं 10 वर्ष झाले त्यांनी. आणि पहिलं म्हणजे एवढी तकलीफ होती आम्हाला का येऊन बसलं आणि पैसे घेतल्याशिवाय ते जातच नव्हते.
बरं.
दारू प्यायल्याशिवाय त्यांना म्हणजे चालता नव्हतं येत, काहीच नाही. पण इकडं आल्यापासून तुमच्या मेडिसिन एकदम 1001% गुण आला.
गुण आला.
आणि जो माणूस 100 रुपये मागत होता ना, तो 1 लाख महिना कमी येतो.
अरे वा, चांगली गोष्ट आहे.
आणि सुखी फॅमिली, एकदम सुखी फॅमिली झाली त्यांची.
स्वतःच आहे ना 16 टायर ट्रक घेऊन दिलेला आहे मी त्याला. आता तो स्वतःच चालवतोय आणि 1-1.5 लाख रुपये महिन्याला कमवून आणतो.
ट्रक कशावर चालतो?
कांदा.
कांदा?
हा.
कुठून कांदा जातो?
इथून आपल्या नगरवरून.
नगरहून? बँगलोर.
कलकत्ता, बँगलोर.
ओडिसा.
ओरिसा.
8-8 दिवसाचा टूर असेल त्यांचा.
12 दिवस लागत.
15 दिवस लागत आहे रिटर्न यायला. पण अजिबात दारूचं नाव घेत नाही.
आणि पैसे जवळ भरपूर तरी अजिबात नाही.
आणि आता कोटीचा मालक झालाय तो, 10 रुपये मागायला माझ्याकडे यायचा.
म्हणजे आमची हीच इच्छा आहे का या तरुण पिढीने असंच ट्रीटमेंट घेऊन का होईना चांगलं सुधरून संसार चालवा त्यांचा, त्याच्यासाठी इथपर्यंत आलो.
बघितलं ना, आता तू पण असंच व्हायचं, तुझा पण असाच एक व्हिडिओ बनवून, बरोबर आहे? हां.
100% सुटाल त्याची.
येस.
हो, तो स्वतः घेणार.
चांगला पोरगा आहे तो.
हो.